बीडमध्ये गोट्या गीतेचा कांड समोर, धनंजय मुंडे पुन्हा अडचणीत. बीड जिल्ह्याच्या परळीतील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणातील संशयित आरोपी गोट्या गीतेचे दररोज नवनवीन कारनामे समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी त्याने एका रेल्वे रुळावर बसून व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात त्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. तसेच त्याने शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे, भाजप आमदार सुरेश धस, सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांना देखील इशारा दिला होता. एका सराईत गुन्हेगारानं अशा प्रकारे व्हिडिओ जारी करत धमकी दिल्यानं महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं होतं. हा प्रकार ताजा असताना आता गोट्या गीतेचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात त्याने डीएम बॉस असा उल्लेख केलाय. निवडणुकीच्या काळातला हा जुना व्हिडिओ असून आता पुन्हा नव्याने व्हायरल झालाय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर विविध प्रश्न निर्माण झालेत. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गोट्या गीते यांनी ईव्हीएम मशीनवर मतदान करताना स्वतःचा लाईव्ह व्हिडिओ काढून समाज माध्यमांवर पोस्ट केला. हा व्हिडिओ शेअर करताना त्याने डीएम बॉस असा उल्लेख केला. यात तो अजित पवार गटाचे परळीचे आमदार धनंजय मुंडे यांच्या नावासमोरील बटन दाबताना दिसतोय. एकीकडे आदर्श आचारसंहिता आणि गोपनीयतेचा भंग म्हणून सर्वसामान्यांवर गुन्हे दाखल होतात, मात्र गीतेसाठी परळीत वेगळा नियम आहे का? त्या अधिकाऱ्यांनी व्हिडिओ काढताना त्याला रोखलं का नाही, असा सवाल उपस्थित होतोय.